करमाळा तालुक्यातल्या शेटफळ गावामध्ये प्रत्येक घरात एक तरी नाग पाळला जातो, तेही कोबरा नाग. लोकांनी या कोबरा नागाचं एक मंदिर सुद्धा गावात बांधलं आहे. ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे खरं आहे. शेटफळ हे गावच नागोबांचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि आज तागायत कोणत्याच गावकऱ्याला या नागाने दंश केलेला नाहीये, हे विशेष आहे. अगदी लहान लहान मुलं सुद्धा नाग दिसला की घाबरत नाहीत, हाताने उचलून त्याला नागोबाच्या मंदिरामागे नेऊन सोडतात. या गावातल्या लोकांची घरं जुनी आहेत, मातीची आहेत, त्यामुळे साप मोठ्या प्रमाणात आढळतात. इथल्या मातीच्या घराला लाकडाचं माळवद आहे, म्हणजे लाकडाचं छत आहे. या माळवदामध्ये सापाला राहण्यासाठी हे लोक मुद्दाम एक जागा करून ठेवतात, नागाला आरामात राहता यावं म्हणून, त्याला उन्हाळ्यात त्रास होऊ नये म्हणून. इथली माणसं इतर पाळीव प्राण्यांसारखंच नागाला सुद्धा पाळतात. गावातले काही लोक सांगतात की गावामध्ये चक्क शंभर वर्ष जुने नाग आहेत आणि ते आता माणसाळलेले आहेत. दिवसातून दोन तीन नाग समोर येतात, त्याला आम्ही काठीने बाजूला करतो आणि पुढे जातो, ते काहीही करत नाहीत. नागपंचमीच्या दिवशी तर आजूबाजूच्या गावातले लोक मोठ्या प्रमाणात शेटफळमध्ये गर्दी करतात.